तुमचं सर्वात पहिलं तुमचं अभिनंदन करतो, ज्याने की आम्हाला पहिलं सर्वात प्रथम दाद द्यायचा प्रयत्न केला आहे, जे की आमचे सहकारी आहेत, मित्र आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये नांदेड नगरपालिका, महानगरपालिका किंवा पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद त्यांना OBCतून जे वंचित आहेत आणि खरंच बेरोजगार किंवा सुशिक्षित लोक आहेत किंवा जे ज्ञानी आहेत, शिक्षक पेशा असेल, वकील असेल, जे की होतकरू लोक आहेत, जे की न्याय देऊ शकतात, त्या लोकांना संधी देण्यासाठी मी ह्या पक्षामधून माझा निवड करण्यात आलेली आहे. आज नांदेड <clears throat> शहर उपाध्यक्ष म्हणून माझी माळी साहेबांच्या हस्ते आज नियुक्ती करण्यात आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये शिक्षण क्षेत्र असेल, हॉस्टेल असतील, छोट्या शाळा असतील, अनुदानित विनानुदानित शाळा असतील किंवा इंग्लिश मिडियमच्या शाळा असतील, ह्या क्षेत्रामध्ये मी काम केल्यामुळं त्यांना चांगल्या संधी येतील किंवा त्यांना चांगला न्याय देण्याचं काम मी करेन.
प्रामुख्यानं
मुळात ही जी मागणी आहे, पालकांची मागणी आहे. पालकांनी जोपर्यंत अवेअर होत नाही, पालकांना कळलं पाहिजे शाळा म्हणजे काय. आता आमच्या काळामध्ये मी टायनी एंजल शाळा चालवली, 500 नाही 1000 मीटरपर्यंत माझं ट्युशन, कुठलंही ट्युशन चाललं नाही. अक्षरशः ट्युशनला बंद पाडलेला मी माणूस आहे. आणि कमी फीसमध्ये, फक्त केवळ 1200 रुपये फीसमध्ये मी शाळा चालवली. त्या शाळेचा मी सदरील हेडमास्तर होतो आणि कमी पगारामध्ये माझ्याकडे 136 लोकं, 140 लोकं होती. आणि मी 3 आकड्यामध्ये आजही तुम्हाला माहीत आहे, माझं ARS IPSमध्ये काही लोक, माझ्या मुलांचं, विद्यार्थ्यांचं माझं सिलेक्शन झालं आहे. CA म्हणून आहेत, डॉक्टर आणि वकील 3-4 आकड्यामध्ये माझे विद्यार्थी आहेत, जे की कमी फीसमध्ये मी शाळा चालवली. ट्युशन हा माझ्या शाळेचा बेसच नव्हता. मुला सकाळी 8 वाजता यायचा आणि सायंकाळी जायचा.
त्या संदर्भात तुम्ही काय करणार?
आणि त्या काळामध्ये अक्षरशः ॲटोवाल्याचे मुलंसुद्धा, ॲटोवाल्याचे मुलं, दोन्ही मुलं, मुलगा असेल मुलगी असेल, दोन्ही पाल्ले डॉक्टर झालेले आहेत कमी फीसवर, फक्त 1200 रुपये फीस होती.
नाही, अशा क्लासेसवर आळा बसवण्यासंदर्भात तुम्ही काय करणार आहेत का?
आता हे प्रशासन, प्रशासक किंवा गव्हर्नमेंटचं पॉलिसी असेल, त्याला तो विषय त्यांच्या अधिकारात आहे. आपण सर्वसामान्य पालक म्हणा, एक शैक्षणिक क्षेत्रातला व्यक्ती म्हणून आपण त्याला हां विचारमंथन होत करता येईल किंवा आपल्याला बोलवलं किंवा त्याच्यावर तोडगा काढणे किंवा त्याच्यावर काय नियम, सजेशन आपल्याला ते घेता येईल. मात्र त्याच्यावर बंदी घालणे, हे घालणे आपल्या अधिकारातल्या.